आदिवासी महोत्सव रंगला अंबरनाथ तालुक्यात. वामन म्हात्रे फाउंडेशेन आणि आदिवासी विकास संघटना अंबरनाथ आयोजित महा आदिवासी महोत्सव अंबरनाथ तालुक्यातील बदलापूर जवळील लव्हाळी येथील भव्य प्रांगणात दिनांक चोवीस, पंचवीस, सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस या तीन दिवसात महा आदिवासी महोत्सव मनोरंजन, ज्ञान आणि प्रबोधन ही त्रिसूत्री अंगीकरून आदिवासी समाजाच्या विकासासाठी कटिबद्ध असणाऱ्या वामन म्हात्रे फाउंडेशेन आणि आदिवासी विकास संघटना अंबरनाथ आयोजित आदिवासी महोत्सव लव्हाळी दोन हजार पंचवीसला महामेळावा, महाकला, महाखेळ, महासंस्कृती, महास्वाद, महाव्यवसाय आणि महागौरव असे महाराष्ट्राच्या महान परंपरेची सप्तरंगी इंद्रधनुष्य बदलापूर लव्हाळी येथे अवतरली होती. आदिवासी सांस्कृतिक श्रीमंतीचे दर्शन घडवणारे आदिवासी नृत्य, मराठी गौरवगाथा, माय मराठी लोककला उत्सव, महालावणी उत्सव अशा भरगच्च कार्यक्रमाची रेलचेल. आदिवासी महोत्सव अंतर्गत उत्पादनाचे प्रदर्शन तसेच विक्री करणारे छोटे व्यावसायिक आणि दुकानदार यांनी आपले दुकाने आकाशी पाळणे लावून लावण्यात आली होती.
भायाची.
गाडी घुंगराची दादा थोरल्या भायाची.
अरे गाडी घुंगराची दादा थोरल्या भायाची, गाडी घुंगराची दादा थोरल्या भायाची, गाडी घुंगराची दादा थोरल्या भायाची, गाडी घुंगरा.
यावे धावणी देवा, यावे धावणी गणराया ताराया.
महाकला उपक्रमाद्वारे मनोहारी दर्शन घडवणारे गोंधळ, जागरण, भारूड, आदिवासी कला यांचे दर्शन घडवण्यासाठी शंभरहून अधिक पारंपरिक कलावंत या आदिवासी महोत्सवात सहभागी झाले होते. महास्वाद अंतर्गत वैविध्यपूर्ण रुचकर पदार्थावर खवय्यांनी ताव देखील मारला. महाव्यवसाय अंतर्गत विविध व्यावसायिक एकत्र आले होते. महागौरव विविध क्षेत्रातल्या गुणवंतांचा गौरव तसेच विविध आदिवासी समाज संघटनेचे अध्यक्ष, पदाधिकारी यांचाही सन्मान करण्यात आला. आदिवासी महोत्सव भव्य खुल्या रंगमंचावर साकारण्यात आला होता. सांस्कृतिक कार्यक्रम प्रेक्षकांसाठी विशेष आकर्षक ठरले होते. या आदिवासी महोत्सवात महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध आदिवासी सांस्कृतिक जगदीश पाटील, यूट्यूबर आदिवासी लोककला सुरेखा पुणेकर, विनोद कुमावंत, बॉलिवूड नाईट गौतमी पाटील, सचिन कुमावंत यांचे विशेष कार्यक्रम आयोजित केले होते. या आदिवासी महोत्सवासाठी अनेक तालुक्यातून आदिवासी समाज, इतर लोकांनी आपली उपस्थिती दाखवली होती. आदिवासी महोत्सव वामन म्हात्रे फाउंडेशेन आणि आदिवासी विकास संघटना अंबरनाथ आयोजित लव्हाळे येथे करण्यात आला होता. आयोजक वामन म्हात्रे फाउंडेशेन, वामन म्हात्रे, ठाणे जिल्हा अध्यक्ष संतोष भगत, ठाणे जिल्हा सचिव विलास हिंदोळा, अंबरनाथ तालुका अध्यक्ष रामदास सिंगवा, अंबरनाथ तालुका सचिव तुकाराम वाघ, उपाध्यक्ष सुभाष हांबीर, जगन आघान, सुनील शेंडे, हनुमान बांघारा, प्रकाश जावळे, शिवाजी आघान, सुक्रिया हांबीर, प्रकाश सराही, कुंदन आघान. यावेळी सर्व आदिवासी विकास संघटना अंबरनाथ तालुका कमिटी आणि आदिवासी क्रीडा असोसिएशन अंबरनाथ आणि लव्हाळी ग्रामस्थ या सर्वांनी एकत्र येऊन ही मेहनत घेऊन आणि हा आदिवासी महोत्सव अति उत्साहात या.